इंद्रायणीचं पसायदान. 27 डिसेंबर, खारीचा वाटा. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक स्वाती संघई आंबेकर. एकदा एका मित्राच्या घरी जायचं काम पडलं. खरं तर त्याच्याकडे जाण्याची इच्छाच होत नव्हती, कारण आता तो माझा मित्र राहिला नव्हता. त्याच्या मते मी त्याच्या मैत्रीला सूट होत नव्हतो आणि माझ्या मते माझ्या अंगावरचे कपडे त्याच्या श्रीमंतीला मॅच होणारे नव्हते. त्याच्या घरी पोहोचलो, पण त्याच्या पायपोसावर पाय ठेवण्याची माझी हिंमत होईना, कारण त्याच्या पायपोसाची किंमत माझ्या अंगावरच्या कपड्यांपेक्षा अधिक असावी असं मला जाणवलं. आणि विशेष म्हणजे मित्राच्या चेहऱ्यावरही तसेच भाव होते. त्याच्या घरी मी नेमकं कुठे बसावं हा प्रश्न मित्राला लवकर सोडवता येईना. त्यामुळे मीही अवघडल्यासारखा उभा राहिलो. मित्राचं घर पाहून मी अवाक झालो. त्याचा कार्यालयातला हुद्दा, घरची पूर्वीची परिस्थिती जेमतेम असल्याचं मला माहीत होतं. मित्रानं स्वतःच स्वतःच्या श्रीमंतीचं रसभरीत वर्णन केलं आणि शेवटी तो म्हणाला, हा खारीचा वाटा. त्यावर मी आश्चर्यानं उद्गारलो, खारीचा वाटा? त्यावर छद्मीपणे हसत तो म्हणाला, होय, खारीचा वाटा. एखाद्या खारीनं जेवढा वाटा घेतला असता तेवढाच वाटा घेतला आपण ऑफिसच्या खरेदीतून. पण ह्याला भ्रष्टाचार नाही म्हणता येत. समुद्रातून आपण एक ग्लासभर पाणी घेतलं तर समुद्र कोरडा होत नसतो. तो ग्लास कसा भरून घ्यायचा किंवा केव्हा भरून घ्यायचा, आधी आपण इतरांना भरून द्यायचा आणि नंतर स्वतः भरून घ्यायचा हे आपल्याला कळाले पाहिजे. चार चौघात राहायचं म्हणजे चार चौघांसारखं वागता आलं पाहिजे. मला चार चौघांसारखं वागता येत नसल्यामुळे मी तिथून बाहेर पडणं हा एकमेव मार्ग माझ्याजवळ होता. खारीचा वाटा ही संकल्पना भ्रष्टाचारी स्वतःच्या भ्रष्टाचाराचं चुकीचं उदात्तीकरण करण्यासाठी वापरत असलेले पाहून मी तर चक्रावून गेलो. उद्या एखाद्या लाचखोरानं एखाद्या नडलेल्या गरिबाकडून लाच घेताना सुदाम्याचे पोहे आनंदानं खाल्ले पाहिजे असं म्हटलं तर ते ऐकून आपल्याला आश्चर्य वाटू नये. स्वातंत्र्यपूर्व काळात सुद्धा भारतीयांच्या औद्योगिक विकासासाठी अनेकांनी स्वतःच्या कष्टाचा केवळ एक पैसा दिला होता. भारतीयांचा विकास स्वतःच्या पैशानं व्हावा ह्यासाठी ज्याला जमेल त्यानं त्याच्या कष्टाचा एक पैसा द्यावा ही पैसा फंडाची अभिनव कल्पना 27 डिसेंबर 1904ला दामोदर काळे ह्यांनी मांडली होती. ह्या फंडात पहिला एक पैसा लोकमान्य टिळकांनी दिला होता.
या फंडातून महाराष्ट्रात काचेचा पहिला स्वदेशी कारखाना उभा राहिला. आपल्या आर्थिक स्वराज्याचा तो प्रारंभ होता. आज आपलं आर्थिक स्वराज्य आपल्यातलेच अनेकजण खिळखिळं करत आहेत. समुद्रातून फक्त एकच पेला घेतला असं म्हणत अख्खा समुद्र रिकामा करत आहेत. या समुद्राजवळ हरवलेली ती आपली रामाची खार आपण शोधली पाहिजे. आपला निदान तेवढा तरी खारीचा वाटा असला पाहिजे.